आज आपण बटाट्याची बर्फी बनवणार आहे. त्यासाठी अर्धा किलो बटाटा घेतलाय, शिजवून घेतलाय आणि साल काढून घेतली त्याची. इकडे दीडशे ग्राम खवा आहे, एक वाटी साखर आहे आणि साजूक तूप घेतलंय इकडं, आणि काजू बदाम घेतले टाकायला. पहिला आपण बटाटा आहे ना किसून घेऊया. बटाटा किसून घेतलाय, आता साखर आहे ना बारीक करून घेऊया. तर आपण गॅस चालू करूया. गॅस मीडियमच ठेवायचा आहे, पण मी कढई गरम करण्यासाठी ना थोडा गॅस फास्ट केलाय. तूप टाकूया आपण एक चमचा. तर बटाटा टाकूया. बटाट्याला चांगला परतून घ्यायचं. झालाय आपला बटाटा चांगला परतून झालाय. आता याच्यात टाकूया आपण खवा. खवा पण चांगला मी हे मिक्स करून घेऊया. झालाय आपला सारण पण चांगलं भाजून. हे बघा, बिलकुल खाली चिटकलं नाही. आता आपण टाकूया साखर. एक वाटी साखर घेतलेली ना ती टाकते. साखर चांगली मिक्स करूया. लहान मुलांसाठी छान आहे हे, पौष्टिक आहे. ज्यांची तब्येत बारीक हे असेल ना त्या मुलांना दिलं ना तर त्यांची तब्येत सुधारते बटाट्याने.
झालं आपलं सारण तयार बर्फीसाठी. आता गॅस बंद करूया, तूप लावून घेऊया, मिश्रण काढून घेऊया. अर्ध मिश्रण काढलंय आणि अर्ध्यामध्ये ना थोडा कलर टाकणार आहे. हा कलर आहे थोडा, हम्म त्याला हलवून घेणार आहे. आणि चमच्याने ना आपण थापून घेऊया. त्याच्यावरच दुसरं सारण टाकू. आता आपण सेट केलं पूर्ण. आता याच्यावर टाकूया काजू, काजू, बदाम, पिस्ता. आणि यांना ह्याला असं एक घंट्यासाठी सोडून देऊया. एक घंट्याने मग त्याचे काप करूया.
एक तास आहे ना आपण याला असंच ठेवूया. एक तासाने मग आपण याचे काप करूया. थंड व्हायला याला एक तास लागणार पूर्णपणे. झाले आपले एक तास. एक तासाने आहे ना थंडगार झालंय. आता आपण आहे ना काप करून घेऊया. तुम्हाला पाहिजे तसे काप करू शकता. मी चौकोनीच करणार आहे. झाली आपली बटाट्याची बर्फी तयार. बनवून बघा, खाऊन सांगा.